नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आळसंद येथे आलोय अक्षय कारंडे यांच्याकडं. अक्षय यांच्यासोबत आपलं ऊसासंदर्भातलीच कायम कन्सल्टन्सी असते म्हणा किंवा चर्चा असते. आज एक वेगळा विषय म्हणजे यांनी ऊस संजीवनीचा प्रयोग आले पिकांवरती केला आहे. त्या संदर्भातला अपडेट घ्यायसाठी आज आपण इथं आलोय. अक्षयना आपण जरा प्रश्न विचारूया की या प्लॉटबद्दल त्यांनी थोडीफार माहिती सांगावी.
नमस्कार.
अक्षयजी नमस्ते.
नमस्कार
की प्रयोग कसा केला, कसं तुमच्या डोक्यात आलं की ऊस संजीवनीचं ह्याच्यावरती करावं आणि थोडीफार पार्श्वभूमी, शेतकऱ्यांचं नाव वगैरे एवढी जरा माहिती आम्हाला द्या.
सर, काय झालं, एक 2-3 वर्ष आता आल्याला चांगला रेट होता म्हणून आल्या जरासं नाव झालं. मग आपण काय म्हणलं, आपल्या गावात पण आपल्या प्लॉटवर करूया.
बर बर
मग पहिल्यांदा आम्हाला काय अनुभव नव्हता. मग म्हणलं आपलं जी ऊस संजीवनी जी ऊसाला आपण जी वापरतोय, ज्या पद्धतीने शेड्यूल आहे, आडसाली पूर्व हंगामी चालू, त्या पद्धतीने म्हणलं आपण मेमध्ये आल्याची लागण करून ह्याला वापरायचं सगळं प्रोजेक्ट.
बर बर
मग आमचे हे दिलीप जाधव म्हणून आहेत, त्यांना म्हणलं तुमच्या ह्याच्यावर आपण प्रोजेक्ट करूया का, तर ते म्हणले तुम्ही जे सांगताल ते आपण करायचं, कारण लागण खोडवा नेडवा आपण ह्यांना चांगला म्हणजे उत्पादन काढलेला आहे ऊसाचा.
बर. ऊसाचा ऊसाचं केलं होतं
हो सर.
हां, बरं.
आपण ऊस संजीवनीचं. बर बर
मग ही एक टोटल आपला एक 22 गुंठ्याचा प्लॉट आहे आणि आता आपण 18 मेला आपण लागण केली आल्याची.
बर बर
लागणला जसं आपल्या ऊसाला आपण जसं खतं घेतोय, बेसल डोस,
बेसल डोस.
बर बर
ब्लॅक बॉक्स चालवण्या, ऊस संजीवनी फवारणी, तसं आपण ह्या प्लॉटला लागल्यानंतर बरोबर 45 दिवसांनी पहिली ब्लॅक बॉक्सची आळवणी झाली.
बर बर.
2 महिन्यानंतर पुन्हा ह्याला ऊस संजीवनीचा पहिला स्प्रे घेतला. असं टोटल ब्लॅक बॉक्सचे 4 फवारण्या झाल्या, आळवणी झाल्या त्या,
ब्लॅक किट 4 वेळेला सोडलं.
चार वेळा सोडले.
बर.
आणि ऊस संजीवनी 4 स्प्रे झालेत.
चारही फवारण्या झाल्या.
हां, प्लस ऊस संजीवनीचे जे जीवाणू किट आहेत ते 2 झालेत
बर बर.
हां,
जीवाणू पण सोडलेत आपण.
जीवाणू किट.
जीवाणू पण सोडले.
आणि 7-7 दिवसाला ह्याचं फर्टिगेशन चालू आहे.
बर.
आणि पूर्ण म्हणजे जसं घरात आपण लहान बाळ जसं सांभाळतो पहिल्या दिवसापासून, त्या पद्धतीनं सगळं काटेकोर पद्धतीनं त्या कॅलेंडर लिहून ठेवलं आहे.
तशा पद्धतीने.
दर रविवार रविवार ह्याला खतं गेले पाहिजे. दर 1 तारखे ते 15 तारखेला पहिला स्प्रे दुसरा स्प्रे झाला पाहिजे.
बर बर बर
ह्याला कसं आहे, 15 दिवसातनं कीटकनाशक, बुरशीनाशक आणि टॉनिकची फवारणी घ्यावी लागते आणि 7 दिवसाला फर्टिगेशन करावं लागतं.
बर. आता म्हणजे ऊसातलं मला समजतंय, पण आल्यातलं मला नेमकं समजेना की याचा रिझल्ट काय तुम्हाला मिळाला, कसं काय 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 रिडिंग घेतलं याच्यात.
कसं असतंय, सरासरी 6.5 महिन्यामध्ये हा कंद एवढा कधी नसतोय.
बर, हे 6.5 महिन्याचा कंद आहे
हां, कंद.
हां,
एवढा मोठा.
हा, पण असा कंद याला कमीत कमी 9 ते 10 महिने लागतात.
24 मेची लागण.
अरे बापरे. बर,
6 महिने तर लागते ते 100.
10 महिने लागते.
6 महिने. Okay okay. आता ह्याला विक्री व्यवस्था काय केली आपण, दर कसा मिळाला, काय काय झालं?
आता काय केलंय गावात आता सगळीकडं 23 रुपये रेट आहे, 23,000 रुपये टन.
23,000 रुपये टन.
हां, पण इथे आपले एक सुरेश शेठ म्हणून आहेत, ते आलते, त्यांनी प्लॉट बघितला आणि आम्ही न काय बोलतात ते म्हणले तुम्हाला टनाला 3,000 रुपये वाढवून द्यायचे.
बर बर. का 3,000 रुपये वाढवून का देणार आहे?
कारण ही जी मालाची साईज आहे ना, ही आत्ता 6.5 महिन्यात किंवा 7 महिन्यात आत्ता कुठल्या प्लॉटला नाही.
साईज आणि क्वालिटी.
माला साईज किंवा जो पंजा आहे ना सर, ह्यो पंजाला जादा महत्व आहे.
बर.
ह्यो असा पंजा शक्यतो कुणाला बनत नाही आणि ह्या वयात बनत नाही, म्हणजे वयात तर 6.5 महिने आहे, त्या 6.5 महिन्याच्या हिशोबाने यांनी अप्रतिम असा हा माल बनवलेला आहे.
बनत नाही. अरे वा वा. बर
ह्याला बनवायला 11 महिने जातात तसे.
बर,
तरी पण त्यांनी एवढं छान आणि एवढं चांगलं सगळं नियोजन, परफेक्ट नियोजन, करेक्ट कार्यक्रम आल्याचा केलेला आहे त्यांनी.
जबरदस्त. साहेबांची प्रतिक्रिया कशी आहे मालक म्हणून?
अक्षय आणि ऋषिकेश या दोघांचं जेवढं सहकार्य लाभलं आहे त्यामुळे एवढा कंद आणि एवढं उत्पादन घेण्यात सक्सेसफुली झालं.
जबरदस्त. अक्षयच्यावर आणि ऋषिकेशवर तुमचा पहिल्यापासून मला वाटतं विश्वास आहे, म्हणजे कसे संबंध झाले तुमचे काय?
हां, पहिल्यापासून म्हणजे मी ऊसाचं पहिल्या वर्षी आम्ही नेडवं ज्यावेळी घेतलं ऊस संजीवनीचं म्हणजे स्प्रे आळवणी घेऊन नेडव्याला आम्ही 1.5 टनानं अवरेज काढलं होतं.
बर. निडव्याला 1.5 टनानं बसलो होतो. अरे वा.
हो, बसलो होतं.
जास्त नेडवं गेलं.
हां, नेडवं गेलं होतं लागणीपेक्षाही.
लागणीपेक्षा जास्त निडवं गेलं होतं
हां, फेसबुकला आपले पोस्ट आहे
फेसबुकला पोस्ट पण आहे.
आहे.
आपली त्यावेळची.
बर बर,
आणि त्यामुळं अक्षय आणि ऋषिकेश म्हटले की आपण नाना यावेळी आपण आल्यावरती ऊस संजीवनीचा प्रयोग करूया आपण.
करूया.
आणि <laughs> नाही, या दोघांच्यावर एवढा विश्वास आहे त्यामुळे <laughs> सक्सेसफुली झालं.
तुमचा लय धाडसी निर्णय म्हटला पाहिजे खरं तर. नाही, बेस्ट. खर्चाखंड तुम्हाला आता कसं वाटतंय म्हणजे?
नाही, अल्प खर्च हा फारसा आम्ही केलाच नाही.
बर
म्हणजे बेसल डोस टाकल्यामुळे जे बाकीचे जे म्हणजे भर करताना जे 2-3 वेळा जे डोस टाकले जातात ते आम्ही न वापरता फक्त एकदाच बेसल डोस, ते पण 7,000-7,500 रुपयेचाच वापरला.
बर बर
त्यानंतर आम्ही आठवड्याला जे नॉर्मली किलो 2 किलो 4 किलो जी खताचं नियोजन आहे ते आणि स्प्रेच्या बाबतीत बुरशीनाशक, कीटकनाशक आणि आपले ऊस संजीवनीचे स्प्रे हे घेऊन आपण ते सक्सेस झालो.
बर, हे असं चालू ठेवलं. हे एकंदरीत आता ह्याच्यात तुम्हाला नफा बऱ्यापैकी झाला, नफा चांगला झाला.
हो हो हो, चांगलाच झाला. कारण आपलं आत्ता नाही म्हटलं तरी 7 टनानं म्हणजे 750 किलोनं गुंठ्याला प्रतिटन म्हणजे 700च्या वर
700च्या वर तर 100%
100%.
अवरेज निघणार, याच्यात काही शंका नाही.
म्हणजे सरासरी ॲव्हरेज आपल्या इकडे जर काढलं तर एकरी 18 ते 20 टन खर्चून जाणार 7 महिन्यात. पण हे आपल्याला अर्ध्या एकरामध्ये कमीत कमी 13 ते 14 टन माल निघेल.
अरे बापरे बाप.
4 टनाचं उत्पन्न प्लस मिळेल आम्हाला.
प्लस मिळेल.
आणि एक
तर नशिबाचा रेट जरा पाहिजे होता चांगला, अजून पैसे लई चांगले झाले असते.
हा मागल्या वेळी 115 घेतला, आता 26ला थांबावं लागतं.
रेट जरा कमी.
115 ते 115 रुपये किलो.
115 रुपये किलो टन. हो,
हां, होता गेला
अरे
टन टन टन.
टन.
हा, 115 रुपये किलो.
115 रुपये किलो. अरे बाप,
108 किलो, 108 किलो दिलाय माझा.
अरे अरे बापरे.
आता ह्यांची एक तुम्हाला ओळख करून देतो. हे गुलाब मोरे म्हणून आहेत, दिल्लीला होते, दुकानदार हे बघतात.
नमस्ते नमस्ते.
आणि
बर बर
त्यांचे गावात सुरुवात त्यांनीच केली म्हणायला काय
2 वर्षापूर्वी त्यांनी आले प्लॉट केला
बर.
अर्थ नाही. त्यांच्या प्रेरणेनंच आम्ही म्हणजे आलं लावलंय थोडक्यात.
जबरदस्त.
सुरुवात माझ्यापासून नाही, सुरुवात पूर्वीच आहे.
आणि गावातले एकमेव व्यक्ती असे आहेत, एका एकरात 52 लाख रुपयाचं उत्पादन घेतलं.
अरे बापरे, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त.
माझ्या वर्षी पण चांगले पैसे आहेत. म्हणजे 2.5 वर्षात आल्यातून 1 कोटी रुपये कमवले ते.
कमाल
अरे बापरे बापरे बापरे. मला खरं तर अक्षय साहेब म्हणून तर ते मागच्या सीझनला की अर्धा एकर आलं करूया, पण माझं धाडच झालं नाही.
लावा म्हणून.
म्हटलं आल्यात चुकून फेल गेलो तर ऊसातच चांगलं चालू आहे ते.
वरती गोंधळ व्हायचा सगळा. नाही, पण तुमच्या धाडसाचं खरंच कौतुक केलं पाहिजे. फॉर्म्युला आपण कुठलाही इतर पिकांवरती अजिबात वापरत नाही किंवा वापरू नका म्हणून सुचवतो, पण हेच कलाकार आहेत मेन.
नाही सांगितलं.
ह्यांनी मला वाटते
अक्षयचा कसं आहे, तुमच्या थ्रू का असणार, कारण अक्षयला आळसंदच्या शेतकऱ्यांना अतिशय त्याची चांगली मदत आहे.
नाही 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 चालेल
कारण लोकांना घालायची पूर्ण त्याची क्षमता आहे, परंतु ते व्यवस्थित मार्ग धावणार माणूस त्याला लागतो.
पाहिजे,
अक्षयचं टेक्निक आपल्या गावात सगळीकडे शेतकऱ्यांना वापरते, त्यामुळे उत्पन्न पण मनासारखं सर्वांचं चाललं,
चांगलं आहे.
माझं या प्लॉटला साहेब आहे ना, हे 7 दिवसाला माझं इथे येणं असतं.
विजिट असते.
नाही, त्यामुळेच ते खरं तर जमलंय सगळं.
त्याचं लक्ष असते थोडं.
आणि मला यात आवड आहे, त्यामुळे मी आपलं सेवा करत राहतोय.
अक्षयचं आणि आमच्या ऋषिकेशचं खरंच कौतुक आहे.
हो, 100%
सातत्य त्यांनी ठेवले, म्हणजे असं नाही, मला तर आठवत नाही की त्यांचा कुठला वर्ष त्यांचं फेल गेले. दरवर्षी त्यांचे 7, 8, 9, 10 प्लॉट 100 टनाच्या पुढं असतेच.
फॉलोअप महत्वाचा आहे सर, नुसतं औषध देणं महत्वाचं नाही.
फॉलो अगदी
त्याला जाऊन आता हे कसं म्हणतात, आठवड्यात एक विजय न सांगता येऊन जाते, ते मालक असो वगैरे नसो, ते स्वतः येऊन जाते, ते महत्वाचं आहे ना.
चालेल. अशा तऱ्हेने आपण अक्षयदादांचा आज आभार मानूया. त्यांनी वेळात वेळ दिला, प्लॉट एवढा छान आणला, त्याची माहिती सांगितली. श्रेय खरं तर आपलं नाही आहे, हे सगळं त्यांचं आहे, पण त्यांनी मोठ्या मनानं आपल्याला म्हणजे हे सांगितलं की ऊस संजीवनीची ट्रीटमेंट आपण वापरली, त्यांनी प्लॉट चांगला आलाय, त्याबद्दल तुमचा आभार. धन्यवाद साहेब, धन्यवाद.